Hello, हा सोनी, काय करती? अगं किती वेळचा फोन लावते तुला, मा तुझा फोन बिझी सांगतोय सारखा. काय दाजी संग बोलत होती का काय? तुमचे बरं आहे बाई, लग्न जमत नाही कुठं का तुम्हाला लगेच मोबाईल अन तेन गप्पा मारायला. आमच्या वेळेस नव्हतं बाई असं काही. आमच्या वेळेस एकदा नवरदेव पाहायला आला का, लग्न फिक्स झालं का, एकतर बसत्यातच गाठ पडायची, नाहीतर लग्नाच्या दिवशीच डायरेक्ट बघायला मिळायचं नवरदेव. आता तसं नाही बाई, आता मोबाईल आणि लगेच गप्पा बिप्पा मस्त चालू. बरं ते जाऊ दे सगळं, आई कुठं गेली? बाजारात गेली का? बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, घे बोलून आता. काय थोडेच दिवस राहिले आता, महिन्यावर आलंय तुझं लग्न बी. बरं तुला सांगते आता आहे ना, मला थोडा अनुभव आहे म्हणून तुला सांगते. लग्न झालं ना नवीन नवीन आहे ना, सासरची माणसं इतकी गरीब वाटतात ना आणि इतकी गोड गोड बोलतात ना आपल्या संग की सगळी कामं आपल्याकडून करून घेतात बरोबर. आधी इतकी गोड गोड बोलून बोलून थोडी थोडी कामं करून घेतात आणि नंतर सगळी कामं आपल्याच माथी मारून मोकळे होतात. अगं तुला म्हणून सांगते, माझं नवीन लग्न झालं आणि ना दु तिसऱ्या दिवशी मी ना पंचवीस भाकरी थापल्या बाई. तेव्हापासून जी भाकरी थापिते ना अजून भाकरीच थापिते. आणि तुला सांगते, कोणतं काम सांगितलं ना असं पटकन होऊन करायचं नाही, नाहीतर भावनेच्या भरात जाशील आणि आणा इकडं मी करते ना, आणा इकडं मी करते आणि पुढं पुढं हो हो काम करशील तर ना तू कामच करीत बसशील बाई आयुष्यभर. अशी भाजी बी तुला करायला लावली ना लगेच अशी ना एकदम अशी चमचमीत भाजी नाही करायची, त्यात थोडंसं मीठ जास्त टाकून ठेवायचं, नाही तर तिखटच करून ठेवायची. तू जर का पहिल्या दिवशी चांगली चमचमीत भाजी केली तर प्रत्येक वेळेस ना ती भाजी तुलाच करायला लावणार. मग बघ बाई आता. आणि कपडे बी धुवायला सांगितले ना एकदम असे चकाचक कपडे नाही धुवून ठेवायचे, थोडेसे मळकेच ठेवायचे. नाहीतर आहे ना तुझ्या पुढे ना असं दोन दोन तीन तीन बादले ना कपड्याचे येऊनच पडते ना बाई रोजच्या रोज तुला धुवायला. बघ मग आता तू काय करायचंय बघ आता. हा तू तुझ्या तुझ्या डोकेलिटीन कर आता. बाई माझं असंच झालं ना, नवीन नवीन मी असं पुढं पुढं हो हो हे काम कर हे ते कर असं करीत राहायचे आणि तस तसं जी माझ्यावर सगळं आता पडतंय, कोणी कामाला आहे ना हात लावायलाच नको म्हणते, सगळं माझ्याकडूनच करून घ्यायचं. मग आता माझ्या लग्नाला सात वर्ष झाली, आता बघ ते तुला सांगते मी तशी सा लग्न होऊन आली ना तशी ना ते स्वयंपाक धुणं भांडे ते माझ्याकडेच आहेत बाई. आणि तुला सांगते, सासूबाईला सांगायचं मला काही लई काम जमत नाही, मला आहे ना तुम्ही शिकवा, मी मी हळूहळू शिकन. नाही तर जशी लगेच पटापटा पटापटा करायला ना मग सगळी कामं तुलाच आहेत. हां त्यांना सांगायचं मी काही शिक्षण बाहेर शिकायला होते त्याच्यामुळे मला काही लई कामाची सवय नाही पहिल्यापासून, तुम्ही मला सांगा तस तसं मी करते. आज हळूहळू ना सासूलाच कामाला लावायचं.
आणि ऐक एक, तुला नवीन नवीन आता आहे ना कुठं पाहुण्यांक इकडं जाशील ना तू, तुला चांगल्या चांगल्या साड्या येत्यान, तर तुझ्या तुझ्या चांगल्या चांगल्या साड्या आहे ना शिवून बिवून ठेवायच्या मस्त ब्लाऊज. नाही तर म्हणशील धरा सासूबाई ह्या साड्या, धरा सासूबाई ह्या साड्या, सगळ्या देऊन टाकशील आणि त्या अशा जात्यान आणि तुला एक साडी नाही राहायची. मग बघ, आणि मग मग घेऊन विकत घेऊन मग शिवायचं असं जीवावर येतं ना की बास. त्यामुळं नवीन नवीन आहे ना तुला आता येत्यात. एकदा का तुझ्या धीराचं लग्न झालं मग तुला काही चान्स नाही. हां, मग जे काय तुला येईल ना तुझ्याकडं ते सगळं आहे ना घ्यायचं. असं म्हणायचं नाही मला नाही लागत आणि राहू दे तुमच्याकडंच. एकदा का त्यांच्याकडे गेलं मग बघ, मग तुझ्याकडं काय परत येत नसतंय. आता मला अनुभव आहे म्हणून तुला सांगते बाई. मग बघ आता कसं काय करायचंय ते ठरव. बरं एक ऐक, तुमच्या घरी जर गाया बिया असतील तर तुला जर सांगितलं ना की एवढा शेणकूर करून घे, मग असं लगेच जाऊन असं पटापटा शेणकूर करायला नको जाऊ. म्हणायचं आधी मी काय कधी केलेलं नाहीये, मला लई वास येतो. आणि मग हळूहळू ना म्हणायचं करीन मी, आताच ना आताच नाही करीत. तू जर पहिल्याच दिवशी जर शेणकूर करायला गेली ना, अग bye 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 bye, तुझ्या गळ्यातच आलं मग ते. मग तू तेव्हापासून आहे ना जी शेणकूर करायला लागशील ना, तुला सून येईपर्यंत आहे ना ते शेणकुराचं काम तुझ्याकडेच राहील.
<laughs> No, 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 no.
बाई लई अवघड असतंय, आपल्यावर एकदा काम टाकलं ना मग ते आपल्यालाच करावं लागत आहे. त्याच्यामुळं तुला सांगते आधीच लगेच स्टार्टिंगलाच असं मला येतंय मला येतंय हे येतंय ते येतंय असं सगळं सांगत नाही बसायचं. आधी हळूहळू म्हणायचं मला काही येत नाही, मी हळूहळू शिकन, मला थोडा वेळ द्या. बरं आता हे सगळं जाऊ दे, हे मी काय सांगितले ते लक्षात ठेव. आणि ना ते दाजीचा फोन येत असला तर बघ, आणि ना आईला सांग की मी फोन केला होता म्हणून. हा, आणि मला परत रिटर्न फोन करायला सांग.